बॉलिवूड फिल्म्स अख्ख्या त्याच्याच वरती बनतात की एक कुणीतरी प्रामाणिक माणूस असतो आणि मग तो काहीतरी सिस्टीम मधल्या कोणातरी विरुद्ध तक्रार करायला जातो, मग त्याचीच पोरगीच पळवून नेतात, मग त्याच्या घरावरच हल्ला होतो. तर हे खरंच खऱ्या आयुष्यात घडतं का?
हो होतं, पण जसं ॲलोपॅथी आहे तसं आयुर्वेद पण आहे ना. आता आयुर्वेद पद्धतीने पण याला डील करता येईल ना.
<laughs>
म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये जेव्हा आम्ही ते आर टी आयचे ट्रेनिंग्स वगैरे घेत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की एक खूप मोठ्या गँगचं काहीतरी एक तो प्लॉट होता आणि त्या प्लॉटवर त्या गँगचं अतिक्रमण होतं.
हं.
तर त्याचा लगेच फोन येऊन जायचा आणि ते नगरपालिकेवाले परत जायचे असे. तर त्याच्यावर अतिक्रमण का नाही झालं, याचं का नाही काढलं, असं ज्यांनी कुणी तपास केला त्यांच्या घरी लोक पोचून त्यांना गोड निरोप देऊन आले की आमच्याकडे टॅबलेट खाऊ घालणारे भरपूर आहे, तू जर जास्त वचवच केली तर दोन पोरं पाठवून तुझ्या डोक्यात दोन टॅबलेट टाकून, मग अशा वेळेस काय करायचं? म्हटलं बरोबर आहे ना. मग आर टी आय त्यावेळेस काम नाही करणार, कारण की जो कोणी विसल ब्लोअर असेल त्याला डायरेक्ट धमकी येईल आणि होते पण, कारण की करोडोचा व्यवहार असतो त्याच्यात. असं येड्यासारखं नाही करायचं. म्हणजे शोले चित्रपट बघायचा आणि गब्बर मैं तुझे खा जाऊंगा ना, डायरेक्ट पंचवीस डाकून समोर हा चालला एकटा आणि मारेल ना तो, <laughs> असं नाही, तुझं कुटुंब उघडं पडेल ना, असं नाही करायचं. मी त्यांना सांगितलं की म्हटलं मला ते कंप्लीट प्रकरण द्या, आम्ही दीडशे अर्ज करू, पन्नास अर्ज गडचिरोलीमधनं करू, पन्नास अर्ज आमचे नंदुरबारमधनं येतील, पन्नास अर्ज सांगलीमधनं येतील, असे दीडशे अर्ज येतील. हा कुठे कुठे माणसं पाठवतो आपण बघूया, किती मोठा असो, दीडशे लोकांना, आणि ते सुद्धा विविध महाराष्ट्रातल्या पसरलेल्या दीडशे लोकांना हा कसा काय टॅबलेट देईल.
हं.
मग म्हणून तर संघटनेची गरज असते ना, एकट्या माणसाने भिडा भिडू नये, संघटना म्हणून ते एक चांगली मुवमेंट उभी करावी. तर तुमच्या आणि माझ्या तरुणांना काही काम नाहीये, मग त्यांनी चांगली संघटना उभी करावी आणि संघटित होऊन हे करावं. जेव्हा तुम्ही फक्त संघटनेचा टी शर्ट घालून तिथे जातात किंवा मंडळाचा टी शर्ट घालून जातात तेव्हा सांगून जातात की आत्ता जरी मी एकटा आलेलो आहे तरी संध्याकाळपर्यंत दीडशे लोकांचं मंडळ तुझ्या बोकांडी नाचेल, तू कोणावर किती दादागिरी करू शकतो. So system has to be डाकूंची टोळीशी भिडायला तुमच्याकडे एक चांगली पोलिसांची टोळी पण असणं आवश्यक आहे. नाही तर एकटा ठाकूर त्या गब्बरच्या मागे गेला तर तो परत हात धुवायच्या लायकीचा राहत. हे पण त्याच्यातनं शिकण्यासारखं आहे. <laughs> आणि त्याच्यामुळे गँग से भिडो तो सब लोग साथ में भिडो. पण चांगले लोक पण आहेत ना, जसे वाईट लोक आहेत तसे मग त्यांची पण संघटना आहे.
हं. हं.